नमस्कार. चला आज बघूया RulingNumber तीन साठी काय आहे दोन हजार सव्वीसचं प्रेडिक्शन. कसं असेल दोन हजार सव्वीस आपल्या गुरुप्रधान लोकांसाठी, सूर्यप्रधान वर्ष. ओके, चला मग सुरू करूया. नंबर तीन बद्दल जसं की आपल्याला माहितीच आहे की ज्ञानाचा नंबर आहे खूप जास्त है ना, आणि क्रिएटिव्हिटीचा नंबर आहे, विश्वासाचा नंबर आहे, एक्सपेन्शनचा नंबर आहे आणि त्यात सूर्याची जर साथ भेटली तर असा विचार करू शकतो आपण की एक इनर क्वालिटीजला बाहेर काढायचा कुठेतरी यांच्यासाठी चान्स असेल किंवा मौका असेल असं आपण म्हणू शकतो. जे प्लान्स किंवा ज्या गोष्टी तुम्ही विचार करत होता एवढ्या वर्ष की हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, मी हे करेल, ते करेल, ज्या गोष्टी तुम्ही पुढे ढकलत होता, बघू नंतर बघू नंतर, त्या गोष्टी कुठेतरी ना फुलफिल होताना मला दिसतात यावर्षी. यावर्षी असं दिसतंय की लोक तुमच्या कल्पनांना ऐकतील, बघतील, विचार करतील आणि साथ देतील. कुठेतरी मान सन्मान वाढताना दिसतोय यावर्षी तुमचा. त्यामुळे तुमचं सेल्फ बिलीफ सिस्टम खूप जास्त स्ट्रॉंग होणार आहे. हेल्थ रिलेटेड जर बघायला गेलो ह्यांचं तर मला असं दिसतंय की हेल्थ तर खूप जास्त चांगली असेल. एक एनर्जी, एक ऊर्जा स्वतःमध्ये जाणवेल तुम्हाला आणि खूप काही करायची इच्छा होईल तुम्हाला. पण इथे असं दिसतंय की ओव्हर कमिटमेंट देऊन टाकताल तुम्ही कामाचा आणि त्याच्यामुळे थोडंसं हेल्थ रिलेटेड ना गोष्टी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात किंवा डिले होऊ शकतं हेल्थ रिलेटेड गोष्टींमध्ये. म्हणजे बेसिकली तुम्ही दुर्लक्ष करू शकता हेल्थला, okay, because of your over commitment आणि बाकीच्या गोष्टी. तर वेळोवेळी आपला चेकअप करून घ्या, जास्त स्वतःवरती बर्डन घेऊ नका ज्याच्यामुळे तुमच्या हेल्थवरती असर होईल. ऑफकोर्स तुम्ही एनर्जेटिक असताल ह्या ह्या वर्षी, खूप गोष्टी करण्यासारख्या असतील तुमच्याकडे, but you have to take care of your health also. गोष्टींना, हेल्थ रिलेटेड गोष्टींना डिले करू नका. ज्या ज्यावेळी तुमचं जे काही गोष्टी दिसतात किंवा थोडंसं पण काही झालं तर तुम्ही लगेच टेस्ट करून घ्या किंवा दाखवून घ्या असं आपण म्हणू शकतो. कारण ओव्हर एनर्जी असल्यामुळे ना दुखणं जाणवत नाही, कळतंय का? त्यामुळे थोडंसं लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कुठेतरी आपण असं म्हणू शकतो की माइंड बॉडी ह्याला बॅलन्स करण्याचा पिरियड आहे, तर तुमचं आरोग्य सहजच चांगलं राहण्यासाठी हेल्प होईल. तुम्ही ना क्रिएटिव्ह मेडिटेशन किंवा मग एखादं म्युझिक वगैरे लावून ध्यानस्थ बसणं, स्वतःला थोडंसं वेळ देणं, स्वतः स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या बॉडी आणि माइंडसाठी पीसफुल राहणं is must. Okay, तर हे तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं राहील. ग्राउंडिंग होईल तुमचं, है ना. खाली बसणं, एखाद्या गार्डनमध्ये जाऊन गवतावरती बसणं किंवा खाली आसन टाकून बसून ते मेडिटेशन ऐकणं किंवा ते म्युझिक ऐकणं without using mobile, without using anything. स्वतःसाठी थोडासा वेळ काढा, पीसफुल राहा. ह्यानी तुमचं जे हॅक्टिक पिरियड असणार आहे ना हा पळापळीचा, धावपळीचा, त्याच्यातून वेळ काढून पाच मिनिटं तरी बसा. ह्यानी खूप जास्त हेल्थ रिलेटेड बेनिफिट दाख जाणवतील तुम्हाला. रिलेशनशिपबद्दल जर यांचं बोलायला गेलो तर हे लोक असे पण दिसायला खूप जास्त चार्मिंग असतात, अट्रॅक्टिव्ह असतात आणि गुरुची एनर्जी असल्यामुळे ना लोक ह्यांच्या बोलण्यामुळे, ह्यांच्या वागण्यामुळे, ह्यांच्या जे डिसन्सी असते त्याच्यामुळे लोक अट्रॅक्ट ऑलरेडी होतात ह्यांच्या ह्यांच्या जवळ. आणि इथे असं दिसतंय ह्या वेळेला त्यांच्या चार्मिंग पर्सनॅलिटीमध्ये अजून थोडी भर पडणार आहे, एक आकर्षण वाढणार आहे असं आपण म्हणू शकतो. जे लोक सिंगल आहेत त्यांच्या आयुष्यात कोणीतरी चांगला व्यक्ती येऊ शकतो असं दिसतंय. हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात आणि ह्यांना तसा पार्टनर भेटायचे चान्सेस खूप जास्त आहेत. सोलफुल, माइंडफुल है ना, जो ह्यांना सॅटिस्फॅक्शन देईल आतून. तर तशा गोष्टी घडताना दिसतात त्यांच्या लाईफमध्ये. कपलमध्ये मला असं दिसतंय की कमिटमेंट होऊ शकतं किंवा दोघांमधलं कम्युनिकेशन जे आहे त्या गोष्टी सुधारतील, क्लिअरिटी येईल बेसिकली रिलेशनशिपमध्ये, नात्यामध्ये, प्रेमामध्ये, कपलमध्ये कुठेतरी क्लिअरिटी येणं, कमिटमेंट भेटणं, अशा टाईपची गोष्ट खूप जास्त चांग दिसतीये मला. एखादी जुनी मैत्री, तुटलेली नाती किंवा मिसअंडरस्टँडिंग कोणाबरोबर होतं नात्यामध्ये किंवा फ्रेंडशिपमध्ये, त्या गोष्टी मला कुठेतरी बेटर होताना दिसतात. Because प्रत्येक ठिकाणी कुठेतरी क्लिअरिटी येणं आणि तुम्ही स्वतःची बाजू खूप व्यवस्थितपणे मांडू शकता, ज्यामुळे त्या गोष्टी ज्या मिसअंडरस्टँडिंग क्रिएट झालेल्या तुमच्या दोघांमध्ये त्या गोष्टी क्लिअर होताना दिसतात. युनिव्हर्सचं तुमच्यासाठी जर गायडन्स आपण बघितला तर मला असं दिसतंय की बोला, है ना, व्यक्त व्हा. ओके, तुम्ही एक्सप्रेस करताल तेवढा मिसअंडरस्टँडिंग रिझॉल्व्ह होतील. करिअर रिलेटेड बोलायला गेलो तर दोन हजार सव्वीस नंबर तीन वाल्यांसाठी खूप जास्त एक्साइटिंग असणार आहे, एकदम ब्रेक थ्रू घेऊन येणारा असणार आहे कुठेतरी कुठेतरी असं म्हणू शकतो आपण. तुमची क्रिएटिव्हिटी, तुमची कल्पनाशक्ती, तुमची जी बोलण्याची कला आहे त्याच्यामध्ये खूप जास्त तुम्ही स्ट्रॉंगली बोलू शकता, एक्सप्रेस करू शकता आणि लोक तुमच्यावरती इम्प्रेस होऊ शकतात असं दिसतंय. तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला रेडी होऊ शकतात लोक किंवा तुमचं जे प्रपोजल आहे ते एक्सेप्ट करू शकतात कुठेतरी असं दिसतंय मला. Career wise promotion hundred percent दिसतोय, अप्रिशिएशन होताना दिसतंय, कुठेतरी स्टेज अपॉर्च्युनिटी भेटताना दिसतेय मला. ओके, तुम्ही स्टेजवरती जाताय, अवॉर्ड घेताय, काही प्रमोशन वगैरे भेटताय तुम्हाला, है ना, अशा टाईपची एनर्जी खूप जास्त दिसते. तुमचं जे काही नेटवर्किंग असेल ना ते खूप जास्त चांगलं झालेलं असेल यावर्षी असं आपण म्हणू शकतो. लोकांच्या मनात जागा बनवणं किंवा त्यांच्या डोक्यात जागा बनवणं हे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. आत्ता जर त्यांच्याकडनं काम नाही भेटलं ना तरी पण ती लोकं पुढच्या पुढच्या वेळेला, पुढच्या वर्षी म्हणा किंवा कधीही ते लोकं तुमच्याबरोबर काम करतात. बेसिकली तुम्ही इम्प्रेस करताल लोकांना असं दिसतंय यावर्षी. युनिव्हर्सचं गायडन्स तुमच्यासाठी म्हणायला गेलो करिअरसाठी तर मला असं दिसतंय की फक्त विश्वास ठेवा, तुमचा वेळ आता जस्ट सुरूच झालेला आहे. पैशाच्या बाबतीत जर बघायला गेलो, हे वर्ष तुमच्या फायनान्ससाठी खूप जास्त चांगलं आहे. नवीन इन्कम सोर्स वाढतील, फायनान्शियल ग्रोथ होताना शंभर टक्के दिसते मला आणि पॉझिटिव्ह आणि स्थिर इन्कम असेल असं आपण म्हणू शकतो. पण इथे एक प्रॉब्लेम मला दिसतोय फक्त, असे हे लोक खर्च वगैरे करत नाही, पण अनएक्सपेक्टेड एखादा खर्च येऊ शकतो ॲट the second half या वर्षीच्या. सो थोडंसं सेव्हिंग करून चला, थोडंसं प्रिपेअर राहून चला असं म्हणू शकतो. बाकी इन्कम वगैरे तर चांगला आहे, फायनान्शियल कंडिशन डेफिनेटली बदलणार आहे तुमची. तर तुमच्यासाठी युनिव्हर्सचा जर मेसेज आपण बघितला तर असं दिसतंय, पैसा येतो तो टिकवण्यासाठी शहाणपणा हवा. ओके, तो स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला कुठेतरी युनिव्हर्स आता म्हणतात तर एस आय पी वगैरे करून किंवा बाकीचं ट्रेडिंगमध्ये वगैरे शेअर मार्केटमध्ये तुम्ही करू शकता, पण long term, not for short term. ठीक आहे, तुमच्यासाठी चांगलं राहील लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही विचार करताय तर. तुमच्यासाठी लकी दिवस आहे गुरुवार, है ना, आणि लकी कलर आहे पिवळा. पिवळा किंवा केशरी असं आपण म्हणू शकतो, ते चांगलं राहील तुमच्यासाठी. अफर्मेशन जर तुमच्यासाठी म्हटलं तर मी स्वतःवरती विश्वास ठेवतो, मी प्रकाशाशी जुडलेलो आहे, माझी क्रिएटिव्हिटी माझं भविष्य बनवत आहे, कुठेतरी असं आपण म्हणू शकतो यावर्षी. म्हणजे तुमच्यासाठी हे अफर्मेशन खूप चांगले असतील. ही होती RulingNumber तीनची ओव्हरऑल जनरल प्रेडिक्शन. कसं असेल दोन हजार सव्वीस RulingNumber तीनसाठी. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.